शुभ सकाळ सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे सगळ्यांचं, झालं का चहा पाणी नाश्ता? आणि माझा पण नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आली आहे आता कामावर मी. तर बाहेर मस्तपैकी असा पाऊस पडतोय बघा, दिसतंय का तुम्हाला? तर नाही दिसत, असं दाखवते इकडून, इकडून पण नसेल दिसत. तर चला म्हटलं सकाळी सकाळी बोलावं, एक व्हिडिओ काढावा. जाते आता कामावर, इथे जायचं. तर बसणार होते खाली थोड्या वेळ पाच दहा मिनटं, पण पाऊस येतो त्याच्यामुळे काही बसले नाही. मग मी <coughs> नवीन टॉप घातला, <coughs> खोकला येतो अजून थोडा थोडा. खोकल्याचं औषध वगैरे घेतलेलं आहे, आता होईल कमी हळूहळू. तर चला मग जाते आता कामावर, घेते काम करून. बाहेरचं वातावरण दाखवू का तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने? पाऊस पडतोय. मी आता जरा लगे लगे काम होणार का, आले का चालत म्हणजे आले का थोडं, तर मग एकदम काम करायला मला नाही जमत, त्याच्यामुळे मी दहा मिनटं बसत असते आल्यावर, मग कामाला सुरुवात करायची असं असतं. पाय लय दुखत्यात, काय करावं. बसले निवांत. सकाळी सकाळी उठू पण वाटत नाही, झोप येते, काय करायचं, उठून यावं लागतंय लवकर. आणि मग दिवसभर इकडं कामात झोप येते मला, असं होतं. काय करायचं, रोज लवकर उठायचं, आवरायचं, कामावर यायचं, रोजचं आपलं हेच चाललेलं आहे. आणि तरी पण आता काम तर करावंच लागणार आहे, काम नाही करून नाही जमणार. तर प्लीज तुमचा सपोर्ट राहू द्या, आणि तुम्ही सपोर्ट केला तर चांगलं होईल असं वाटतंय मला पण. आणि व्ह्यूज चांगले आले पाहिजे. आणि रेसिपीचे व्हिडिओ टाकन, रोज बोलते मी टाकल टाकल रेसिपीचे व्हिडिओ, पण फोन आला एक मिनटं, काढता काढता मध्येच फोन आला होता. तेल लावलं मी डोक्याला केसांना, तेल नाही लावलं का मग लय त्रास होतो मला डोक्याला पण, डोळ्याला पण त्रास होतो, त्याच्यामुळं <clears throat> चष्मा बदलावा लागेल असं झालं. डोळ्यांना पण मला दिसायला थोडं कमी व्हायला लागले.
काय सांगायचं आता, रोज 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 कंटाळा येतो, तेच काम तेच काम तेच काम, रोज काय करायचं. आपल्या नशिबात कामच लिहिलेलं आहे आयुष्यभर, तर काय करायचं त्याचं. सुख नाही, आराम नाही, काही नाही आपल्या जीवनात. असं आहे, काय करता. लग्न झालं आणि माझं जीवनच म्हणजे बरबादच झालं, असं अशीच गोष्ट झाली. काय नशिबात लिहिलं होतं असं माझ्या काय माहिती. वाटलं होतं चांगलं होईन, चांगलं झालं, पण काय आपल्या नशिबातच नव्हतं काही सगळ्या गोष्टी, तर काय बोलायचं. आयुष्यभर नुसतं काम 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 कामच करत राहायचं, कामच करत राहायचं. नुसतं काम करायसाठीच माझा जन्म झाला होता वाटतं, काम करून खायचं करायचं. वाटलं नव्हतं असं जिंदगीत कधी की माझ्यावर असा टाईम येईल आणि मला आयुष्यभर कष्टच करून खावं लागेल, मग आयुष्यभर काम करूनच खावं लागेल आणि राहावं लागेल, असं कधीच असं वाटलं नव्हतं. जन्म पुन्हा पुन्हा नाही, एकदाच आहे जन्म. आणि या जन्मात असं म्हणल्यावर काय काय असं नाही बाबा, आता जन्म दुसऱ्या दुसरा पण जन्म आहे आणि मग त्या जन्मात तरी चांगलं होईल, या जन्मात असं आहे तर असं पण काही नाही. एकदा आपलं आयुष्य संपलं, विषय संपला, असं आहे. त्याच्यामुळे माझी तब्येत पण सुधरत नाही टेन्शन घेऊन घेऊन, आणि म्हणजे सारखं डोक्यात विचार टेन्शनच असते, त्याच्यामुळे जेवण पण जात नाही आणि मग सारखी आजारी पडते मी, असं होतं. सांगेल तुम्हाला मी हळूहळू माझ्यासोबत काय झालं काय नाही.
ते टेन्शन तेच विचार करीत बसते. कोणाला काही घेणं देणं नाही ना सासरच्याकडलं ना इकडं माहेरकडं, कोणाला काही घेणं देणं नाही. जे ते आपापल्या संसारात आहेत. आपलं कोणी टेन्शन घेतलं नाही ना आपली कोणी काळजी घेतली नाही आणि आपल्यावर कोणी लक्ष दिलं नाही. काहीचं काय होईन कसं होईन बाबा काय नाही असं आहे. तुमचं तुम्ही खा, तुमचं तुम्ही राहा, तुम्हाला जसं राहायचं तसं राहा, म्हणजे असं. कोणीच लक्ष नाही दिलं ना माझ्याकडे. आणि मी काय दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून बसले नाही. माझी स्वतः मी कष्ट करत आले आणि स्वतः राहत आले. मी कोणाची आशा नाही केली दहा रुपयाची कधी. आणि अजूनही हिंमत आहे माझ्यात काम करून खायची, जोवर हातपाय चालतात तवर. फक्त देवाने काम करायला ताकद द्यावा आणि हातपाय आपले चांगले ठेवा, बस, बाकी काही नाही. चला सांगायला गेलं तर किती कमीच पडतंय भावांना बहिणींना. जाते कामावर, घेते काम करून. डोक्यातले माझे विचार टेन्शन जातच नाही, काहीच करावं कुठं जावं झालंय मला तर. कुठं गेलं ना ते सोबतच आहे आपल्या. आता आपल्याला वाटतं इथं नाही राहायचं दुसरीकडे जाऊ, तिथं नाही राहायचं दुसरीकडे जाऊ, मग ते टेन्शन आपल्या सोबतच आहे ना, ते निघत नाही आपल्या डोक्यातून. असं आहे. असं टेन्शन फ्री राहायचं, खुश राहायचं, हसून राहायचं, हे तर माझ्या जीवनात नाहीच आहे कधीच. असं सगळं दुःख भरलेलं आहे माझ्या जीवनात, माझी कदर नाही आली कोणाला. चला घेते काम करून. सांगत राहिलं तर मग अजून टेन्शन येतं मला. सांगाल तुम्हाला थोडं थोडं नक्की, पण कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा तुम्ही आणि तुमचा सपोर्ट राहू द्या बस, बाकी काही नाही मागत मी तुम्हाला.
बोलन निवांत. तुम्ही कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावर आपण बोलू मग. चला जाते कामावर आता.